बघा. तर नमस्कार मित्रांनो, आता कारखाना काय झालं माहिती आहे का? हे आपला जे माल दिसतोय, हे माल पूर्ण पूर्ण माल मागं गेलाय. आता रशी टाकून माल आवळायचा बघा, डांब फिंब टाकाटकमध्ये. आणि हे माल पूर्ण पूर्ण महाग काढल्यामुळं हे बघा, सांगड रस्त्यावरच उभी या आणि माल आवळण्यासाठी ट्रॅक्टर पण आलेले. बघू आता कशा पद्धतीनं माल आवळतात आणि काय करतात. तर चला, तुम्हाला पाठीमागाला कॅमेरा चालू करून दाखवतो मी. सगळा फुल आहे माल. रशी टाकलेली, बटन रशी आणलेली मालकानं. हे बघू शकता तुम्ही, रस्ता पण खराब आहे. हे जाणार आहे बघा माजलगावला बजाज कारखान्याला, जे महेश. आणि इकडून आमचे डॉक्टर साहेब पण आले तर.
राम राम बाळूशेठ.
राम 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 राम. काय चाललं डॉक्टर साहेब?
आनंद आहे बघा.
आनंद आहे. असाच आनंद राहू द्या तुमच्या जीवनामध्ये. हे बघा बालासाहेब, जात होता का नाही माल कारखान्या पोस्टवर?
बोला साहेब. जाते आवड का रशी आणली नवीन.
हो, बटन रशी आणली मालकानं पण. लय भरलंय वा रेटून.
हो, चांगलं भरलंय.
किती येत आहे?
हे माझ्या माहितीने तिच्या पुढं या पाहिजे काहीतरी.
तिच्या पुढं? बाबा, आवाज आहे तुमचा.
हो, बरं दिला जरा.
आता तुम्ही तिथं बांधायला पुन्हा ट्रॅक्टरनं वडायचंय का?
हा, ट्रॅक्टरच्या टायर खाली द्यायची.
बर बर बर. तर चला बघू कसं तिथे टायर खाली काय होतंय आणि कशी बांधण्याची ट्रॅक्टर त्याची बघूत आपण बी. बांध लवकर आकड्यानं कुठतरी. कशी गाठ मारलीस बघू दे. हो का, गाठ कशी मारलेली आहे. कशात आकड्याला, आकड्यामध्ये राहीन का ते? हा, रशी टाईट करा, रशी टाईट करा. बटन रशी आणलेली आहे. नामदेव, नीट अडक माय. डांबाला आडा घ्यायचा आहे.
पुढून घ्या.
डांबाच्या ट्याका या डांबाच्या मागून घेतलंय बघा आणि इकडल्या डांबाच्या पुढून घेतलं या. हा अण्णा, आता कसं ओळखेल तुम्ही? जाऊ द्या सावकाश, जाऊ द्या. रस्त्याला दुकान लागले आमचा अण्णा. बघा कशा पद्धतीने आवळं येतं. हे बघा, आता ट्रॅक्टर जोडले, पुढे नेले ट्रॅक्टर जोडण्यासाठी त्यानं. ट्रॅक्टर जोडून कुठं घालायचं म्हणजे बालासाहेब रशी ती?
रशी टायर खाली घालायची.
टालीच्यात. बघू आता कशी टायर टाली खाली घालून आवळी येत. तर आपल्याला तर काय माहीत नाही, आपण कधी बघितलं नाही आहे. आता बघायचं आहे आपल्याला.
डांबाच्या मागून घ्यायची का पुढून रशी?
ए भुंडे हो, कुठे गेलता हो? आलात का? बरं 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 बरं. उठ्या ते अण्णा, दगड फिगड रस्त्याच्या बाहेर टाकून द्या बघा. पलीकडे उठी काढा. बघा कशी टायर खाली रशी घालेली तर.
जाऊ दे अण्णा. बघा. ए, ए, ओय. बघा किती टाईट झाली या. बस.
जाऊ द्या.
आणि जाऊ द्या पुढं. हे बघा सिस्टीम कशी आहे रशी आवळायची. जाऊ द्या. हे बघा. ग, ग, ग. बस. लय फिट झाली ना.
हुकाला घ्यायचे का हे? इथं इथं बांधायला. हा, हा, धरा, धरा. हा, घ्या पुढं.
घ्या पुढं अण्णा थोडं. माग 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 घ्या माग. जाऊ द्या माग जाऊ द्या. बस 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 बस. आवळून हुकामध्ये घातलेली रशी त्यांना.
माग माग येऊ दे म्हणा तू.
हा माग थोडं अण्णा, माग माग थोडं.
हा हा, रशी अडकली.
बस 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 बस. हे बघा आवळून घेतलेली रशी अशी टायर मधून एक नंबर डाटा बसलेला या. आता माल पडायचा टेन्शनच नाही राहिलं बालासाहेब. आता ह्या एवढ्या रशी तर काय करायचं आता?
तुकडा करून डबल पलकून एकदा आवळायचं.
बर.
हा.
तर मित्रांनो मस्त उगा आवळून घेतलंय. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि कशी सिस्टम वाटली तुम्हाला आवडलेली कशी आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आपण विहिरीमध्ये मोटर सोडत.